मित्रांनो, जीवनात कितीही कठीण परिस्थिती आल्या तरी या चार प्रकारच्या लोकांकडून कधीही मदत मागू नका. मग तुम्हाला कधीही संकटांचा सामना करावा लागणार नाही. जय श्रीकृष्ण. मित्रांनो, तुमचं हार्दिक स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही एक अतिशय प्रेरणादायी आणि ज्ञान देणारी कथा सांगणार आहोत. ही कथा एका कावळ्या आणि कावळीच्या जोडप्याची आहे, ज्यात चार महत्त्वाच्या ज्ञानाच्या गोष्टी लपलेल्या आहेत. या गोष्टी समजून घेतल्यावर तुम्ही कोणत्याही व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवणार नाही आणि मित्र आणि शत्रू यांच्यातील फरक स्पष्टपणे ओळखू शकाल. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जर तुम्ही भगवान श्री कृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा जय श्री राधे कृष्ण. चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आजची कथा सुरू करूया. एकदा एका जंगलात भयंकर दुष्काळ पडला होता. पावसाळ्याच्या दिवसांतही एक थेंब पाणी पडत नव्हतं. संपूर्ण जंगलात अकाल पडला होता. नद्या, झरे, तलाव सगळे सुकायला लागले होते. जंगलातील प्राणी आणि पक्ष्यांसाठी न पाणी उरलं होतं ना अन्न. परिस्थिती इतकी वाईट झाली होती की जंगलातील सारे जीवजंतू त्या जागेचा त्याग करून दुसऱ्या जंगलाकडे निघाले होते. त्याच जंगलात एक कावळा आणि कावळीचा जोडपं राहत होतं. दोघे एका झाडाच्या फांदीवर बसले होते. त्यातली कावळीला खूप तीव्र भूक लागली होती, कारण तिने 3 दिवसांपासून काहीच खाल्लं नव्हतं आणि ती खूप व्याकुळ झाली होती. ती फांदीवर बसून चारही बाजूंना पाहत होती, कुठून तरी खाण्यासाठी काही मिळेल या आशेने. तेवढ्यात तिची नजर झाडाखालून जाणाऱ्या लोंबडीवर पडली, जिच्या तोंडात मांसाचा एक तुकडा दाबलेला होता. कावळीने जेव्हा लोंबडीच्या तोंडात मांसाचा तुकडा पाहिला तेव्हा तिची भूक आणखी वाढली. मग कावळीने लोंबडीला विनम्रपणे म्हटलं, हे बहीण, मी 3 दिवसांपासून भुकेली आहे. कृपया मला थोडंसं अन्न दे. तुझा मोठा उपकार होईल, नाहीतर भुकेने माझी प्राणज्योत मालवेल. लोंबडीने कावळा आणि कावळीला झाडाच्या फांदीवर बसलेले पाहिलं. दोस्तांनो, लोंबडी तर खूप चालाख असते. ती मनातल्या मनात विचार करू लागली, ह्या मांसाच्या तुकड्याने माझं पोट भरायचं नाही, पण जर मी या कावळीला जवळ बोलावून फसवून पकडली तर तिला खाऊन माझं पोट भरेल. तेव्हा लोंबडीने कावळीला गोड शब्दांत म्हटलं, अरे माझ्या प्रिय वहिनी, काळजी करू नकोस. तू माझ्याजवळ ये आणि आरामात हा मांसाचा तुकडा खा, याने तुझी भूक मिटेल. कावळी लोंबडीच्या गोड बोलण्यात आली आणि खाली उतरू लागली. जसेच ती खाली उतरू लागली तसाच कावळा तिला थांबवतो आणि म्हणतो, अरे प्रिये, तू वेडी झालीयस का? ही लोंबडी आपली शत्रू आहे. ती तुला बहीण म्हणून आपली चालाखी दाखवते. तू तिच्याजवळ गेलीस तर ती तुला मारून खाईल.
पण कावळी कावळ्याचं ऐकायला तयार नव्हती. तेव्हा कावळा म्हणाला, अरे प्रिये, कदाचित तू थेट माझा ऐकणार नाहीस, म्हणून मी तुला एक कथा सांगतो. ती ऐकल्यानंतर तू स्वतः निर्णय घे. दोस्तांनो, कावळी लोंबडीजवळ जाण्यापासून थांबली आणि कावळ्याची कथा ऐकू लागली. मग कावळा सांगू लागला, अरे प्रिये, ऐक. एका जंगलात एका बरगदाच्या झाडावर कबूतर आणि कबुतरी राहत होते. एकदा कबुतरीने अंडी दिली. जेव्हा कबूतर आणि कबुतरी अन्नाच्या शोधात बाहेर गेले, तेव्हा तिथे एक साप आला आणि त्यांच्या अंड्यांचा फज्जा उडवला.
कावळा पुढे सांगतो, अरे प्रिये, प्रत्येक वेळी जेव्हा कबूतर आणि कबुतरी परत येत तेव्हा त्यांच्या घरट्यात अंडी नसत. ते दोघे बसून रडत. तेव्हा त्याच बरगदाच्या झाडाच्या फांदीवर एक बगळा येऊन बसला. त्याने कबुतरीला रडताना पाहिलं आणि तो खाली आला. कबुतरीला विचारलं, अरे बहीण, तू का रडतेस? तुला काय त्रास आहे? तेव्हा कबुतरीने रडत रडत आपली सगळी व्यथा सांगितली आणि म्हणाली, माझ्याशी असं बारंबार होतंय. मी जितक्या वेळा अंडी देते तितक्या वेळा तो दुष्ट साप आमच्या अनुपस्थितीत सगळी अंडी खाऊन टाकतो. मी खूप त्रासले आहे. आम्ही काय करू शकतो? तो साप याच झाडाखाली राहतो. आम्ही असहाय्य आहोत आणि त्या सापाचा काहीही करू शकत नाही. तो साप खूप धोकादायक आहे. तेव्हा तो बगळा कबुतरीला म्हणाला, अरे बहीण, तुझ्या शत्रूला हरवण्यासाठी तुला बुद्धिमानीने काम करावं लागेल. बुद्धीने अशा शत्रूला हरवता येतं. मग कबुतरीने विचारलं, ते कसं शक्य आहे? तेव्हा बगळ्याने तिला एक युक्ती सांगितली आणि म्हणाला, अरे बहीण, तू जवळच्या तलावातून काही मासे पकडून आण. थोड्या अंतरावर एक नेवल्याचा बीळ आहे. तू थोड्या थोड्या अंतराने मासे ठेवत जाऊन त्या नेवल्याच्या बिलापर्यंत जा आणि शेवटी सापाच्या बिलाजवळ शेवटचा मासा सोड. जेव्हा नेवला आपल्या बिलातून बाहेर येईल तेव्हा मासे खात खात तो सापाच्या बिलापर्यंत येईल. तिथे तो सापाच्या बाहेर येण्याची वाट पाहील आणि जसाच साप बाहेर आला तसाच नेवला त्याला मारून खाईल. अशा प्रकारे तुझा शत्रू नष्ट होईल आणि तुला थेट त्याच्याशी लढण्याची गरजही पडणार नाही. कावळा कथा सांगत पुढे म्हणाला, अरे प्रिये, कबुतरीने बगळ्याची सगळी बोलणी लक्षपूर्वक ऐकली आणि त्यावर विश्वास ठेवला. मग ती बगळ्यासोबत तलावाकडे गेली. तिथून काही मासे पकडून आणले आणि बगळ्याने सांगितल्याप्रमाणे थोड्या थोड्या अंतराने मासे ठेवले.
असं केल्यानंतर कबुतरी आणि बगळा त्या बरगदाच्या झाडावर बसले. मग बगळा म्हणाला, अरे बहीण, आता थोडा वेळ थांब. थोड्या वेळाने जेव्हा नेवला आपल्या बिलातून बाहेर आला तेव्हा त्याने समोर पडलेला मासा पाहिला आणि आनंदाने देवाचे आभार मानले. हे प्रभू, आज तर तुम्ही खूप कृपाळू आहात. आज तर भोजन स्वतः माझ्या दारात येऊन पोहोचलं. नेवला मासे खात गेला, पुढे सरकत गेला. प्रत्येक वेळी नवीन मासा मिळाला की तो खाऊन पुढे सरकत गेला.
अशा प्रकारे मासे खात खात तो नेवला शेवटी सापाच्या बिलापर्यंत पोहोचला.
तिथेही एक मासा पडलेला होता. त्याने तो मासा खाल्ला आणि विचार करू लागला, हे सगळं काय चाललंय? आज मासे एकामागोमाग येत आहेत आणि मी खात खात इथपर्यंत आलोय. असं वाटतंय हे कोणाचं घर आहे. मग नेवला विचार करतो, कदाचित ही कोणाची चाल असेल, पण जे काही असेल ते पाहू. तो नेवला सापाच्या बिलाजवळ बसून वाट पाहू लागला. कावळा कथा सांगत पुढे म्हणाला, अरे प्रिये, थोड्या वेळाने साप आपल्या बिलातून बाहेर आला. तेव्हा नेवल्याने सापाला पाहतच विचार केला, अरे हे तर हाच साप आहे. हा सापच मला फसवण्याचा प्रयत्न करतोय. दोस्तांनो, तुम्हाला माहीतच आहे की नेवला आणि साप यांची शत्रुत्व जगजाहीर आहे. जसाच सापाने नेवल्याला पाहिलं तसाच तो फुतकारला आणि त्याच्यावर झपाटला. दोघांमध्ये भयंकर लढाई सुरू झाली. लढाईत नेवल्याने शेवटी विजय मिळवला आणि सापाला मारून टाकलं. हे पाहून कबुतरी खूप आनंदित झाली. ती त्या झाडाच्या फांदीवरून आवाज करून म्हणाली, नेवला भाऊ, मी तुमचे मनापासून आभार मानते, कारण तुमच्यामुळे मी खूप मोठ्या संकटातून मुक्त झाले. पण तेवढ्यात कबुतरीची बोलणी ऐकून नेवल्याने तिच्यावरही हल्ला केला आणि तिलाही मारून खाल्लं. मग कबुतरीचा पती कबूतर विचार करू लागला की एका शत्रूपासून तर वाचलो, पण आता दुसऱ्या शत्रूच्या चंगुळीत सापडलो. दोस्तांनो, हीच गोष्ट तो कावळा आपल्या पत्नी कावळीला सांगतो. अरे प्रिये, पाहिलंस, एका शत्रूपासून ते लोक वाचले, पण दुसऱ्या शत्रूच्या चंगुळीत सापडले. तो कबूतर माझ्याच जातीचा आहे, पण तिने हे विसरलं की नेवला आपला शत्रू आहे. नेवल्यावर विश्वास ठेवणं ही तिची सर्वात मोठी चूक होती. शत्रू कधी आपलं भलं करत नाही.
त्याचप्रमाणे तोही या लोंबडीजवळ जाऊ नकोस. हे नक्की आहे की ही आपली शत्रू आहे, ही तुला फसवून मारून खाईल. मग कावळा कावळीला पुढे सांगतो, अरे प्रिये, भूक लागली तरी चालेल, पण जीवनात कधीही या चार लोकांकडून मदत मागू नकोस. तेव्हा कावळीने विचारलं, हे स्वामी, ते चार लोक कोण कोण? मग कावळा समजावून सांगतो, पहिला आहे दुश्मन. आपल्या शत्रूकडून कधीही मदत मागू नकोस. जर तू आपल्या शत्रूकडून मदत मागशील तर तो तुझी मदत करणार नाही. उलट संधी मिळाली तर तो तुझ्यावर हल्ला करेल आणि तुला नुकसान पोहोचवेल. म्हणून शत्रूकडून मदत मागणं नेहमी हानिकारक ठरतं.
दुसरा आहे अभिमानी आणि घमंडी व्यक्ती. घमंडी व्यक्तीकडूनही कधी मदतीची भीक मागू नकोस. असे लोक आपल्या घमंडात येऊन तुझी मदत करण्यास नकार देतीलच, शिवाय तुझा अपमानही करतील. ते तुला लज्जित करतील आणि स्वतःला श्रेष्ठ दाखवतील. तिसरा आहे कपटी आणि चालाख व्यक्ती. कपटी लोकांकडूनही मदतीची अपेक्षा करू नकोस. हे लोक गोडगोड शब्दांनी तुला फसवतील, पण त्यांची मनशा नेहमी तुला धोका देण्याची असते. मदतीच्या नावाखाली ते तुझं मोठं नुकसान करतील. म्हणून कपटी लोकांकडून कधीही मदत मागू नकोस.
चौथा आहे नशेत बुडालेली व्यक्ती. नशेबाज व्यक्तीकडूनही कधी मदत मागू नकोस.
समजा तुला कुठे जायचं आहे आणि तू एकटाच आहेस, तेव्हा एखादा नशेत धुंद असलेला तुला लिफ्ट देण्याची ऑफर देतो. दोस्तांनो, अशा परिस्थितीत नेहमी सावध राहा. नशेत धुंद व्यक्ती ना स्वतःला सांभाळू शकतो ना तुझी सुरक्षा करू शकतो. तो ना आपली जीविताला धोका देतोच, पण तुझ्या जीवितालाही जोखमीत टाकतो. म्हणून कशीही परिस्थिती असो, नशेबाज व्यक्तीकडून कधीही मदतीची भीक मागू नकोस. चाहे भुकेले राहावे लागले तरी, रस्त्यावर असो वा कोणत्याही परिस्थितीत, या चार प्रकारच्या लोकांकडून कधीही मदत मागू नका. या चार लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका.
मित्रांनो, मग ती कावळी आपल्या पती कावळ्याचं ऐकून घेते आणि लोंबडीजवळ जाण्यास नकार देते. मित्रांनो, ही कथा आपल्याला हे शिकवते की कितीही कठीण परिस्थिती का असेना, या चार प्रकारच्या लोकांकडून कधीही मदत मागू नका. आशा आहे ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. जर हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा जय श्री राधे कृष्ण. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपलं काळजी घ्या. धन्यवाद.